नमस्कार, Shreya's classesमध्ये मी आपलं स्वागत करते. बघा, आज आपण वेलांटी पाहणार आहोत. पहिली वेलांटी. हा जो ई आहे ह्याचं हे चिन्ह आहे. जेव्हा हे चिन्ह हे क ते ज्ञ या व्यंजनांना लागतं, या वर्णांना लागल्यानंतर त्यामध्ये हा क ई की असा बनतो. बघा, व ई वी. ठीक आहे. बघा, क ई की. आता हा जो मी ई मिसळायचा आहे त्यासाठी चिन्ह म्हणून ही पहिली वेलांटी अशा प्रकारे दर्शवली जाते. बघा, क ई की, ख ई खी, ग ई गी, घ ई घी, च ई ची, छ ई छी, ज ई जी, झ ई झी, ट ई टी, ठ ई ठी, ड ई डी, ढ ई ढी, ण ई णी, त ई ती, थ ई थी, the E दी, ध ई धी, व ई वी, श ई शी, श ई शी, स ई सी, ह ई ही, ळ ई ळी, क्ष ई क्षी, ज्ञ ई ज्ञी. म्हणजे ह्या क सोबत आपण हा ई ह्या चिन्हासार सोबत मिळवतोय आणि मग याचा क ई की असं ज्ञपर्यंत आपण वाचून घेतले. बघा आता शब्द क ई की, ड आ डा, किडा. ठीक आहे. ख ई खी, स आ, स काना सा होतो, खिसा. ख ई ळ आ, खिळा. च ई म आ, चिमा. च ई ची, र काना रा, चिरा. ज ई जी, न काना ना, जिना. झ ई झी, र काना रा, झिरा. त ई ती, ड काना डा, तिढा. ढ ई ढी, ल काना ला, ढिला. त ई ती, ल काना ला, तिला. The E दी, व काना वा, दिवा. न ई नी, ळ काना ळा, निळा. प ई पी, व ळ काना ळा, पी व ळा. फ ई फी, क काना का, फिका. ब ई बी, य काना या, बिया. भ ई भी, क्ष कानाक्षा, भिक्षा. र ई री, क्ष काना क्षा, रिक्षा. ल ई ली, ह काना हा, लिहा. श ई शी, ळ काना ळा, शिळा. श ई शी, व काना वा, शिवा. श ई शी, क्ष कानाक्षा, शिक्षा. ह ई ही, र काना रा, हिरा. आणि हे बाकीचे शब्द आपण स्क्रीनशॉट काढून घ्या आणि पूर्ण शब्द वाचून दाखवायचे आणि अशाच पद्धतीने वाचायचे, ज्याच्यामध्ये वेलांटीचं पण ज्ञान होईल आणि काना असलेल्या शब्दांचं पण. ठीक आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.